समृद्धी महामार्गाचा मोबदला देताना प्रशासनाने बोलायचं एक, चालायचं एक असं धोरण अवलंबलं आहे आणि एमएसआरडीसीच्या दबावाखाली काम करत आहे. भूसंपादन शासन करत आहे, एमएसआरडीसी करत नाही. त्या संदर्भात शासन ऐकत नसल्याने आम्ही उच्च न्यायालयात गेलो होतो. न्यायालयाने आमच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. 2013च्या कायद्याप्रमाणे आम्ही मावेजा देऊ असं सांगितलंय, मात्र 26 ते 30 कलमपैकी एकच कलम वापरत आहे. दुसऱ्या दोन कलमे वापरले नाहीत म्हणून हायकोर्टाने त्यांना निर्देश देखील दिलेले आहेत. त्या तिन्ही कलमांचा वापर करून जास्तीचे मूल्यांकन करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी असं म्हटलंय. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव.
जे जे मुख्य मागणी आहे समृद्धी महामार्गाची की योग्य मोबदला मिळाला पाहिजे, परंतु प्रशासनाने एकीकडे बोलायचे एक आणि चालायचे एक असं धोरण अवलंबलेलं आहे. कारण ते एमएसआरडीसीच्या दबावाखाली येऊन काम करत आहेत. आमचं म्हणणं आहे की बा तुम्ही संपादन शासन करत आहे, एमएसआरडीसी करत नाही, जे रस्ते विकास महामंडळ आहे, तर त्यांचं कशाला ऐकतात? तुम्ही जे काय निर्णय घ्यायचे शासन स्तरावरती तुम्ही घ्या. याच्याबद्दल हे ऐकत नसल्यामुळे आम्ही उच्च न्यायालयात गेलो. उच्च न्यायालयाने आमच्या बाजूने जे निकाल दिलेला आहे त्यांनी मान्य केलेला आहे. 2013च्या कायद्याप्रमाणे आम्ही मावेजा देऊ 26 ते 30 कलमा, परंतु कलम त्याच्यातली एकच वापरत आहेत आणि दुसऱ्या दोन कलमा वापरत नाहीत. म्हणून हायकोर्टाने त्यांना निर्देश दिले आहेत की बाबा या तिन्ही कलमाचा आपण वापर करून जास्तीचं जे आहे मूल्यांकन ते धरून शेतकऱ्यांना मावेजा द्यावा. असं जर झालं तर आम्हाला बाजू आमच्या गावाचे 4 लाख रुपये एकर रेट आहेत, तर बाजूच्या गावाला 50 लाख रुपये एकर आहे. असं त्याच्या पाचपट मिळालं तर आम्हाला कोटीमध्ये भाव मिळेल, नाही तर आम्हाला लाखामध्ये समाधान मिळेल. कारण वास्तव बाजारभाव जे आहे आमचा ते 3 कोटी 4 कोटी रुपये आहे आणि सर्व विष्णुपुरी प्रकल्प, गोदावरी प्रकल्प, पूर्णा प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील पूर्ण बागायती जमीन आहेत, ऊस आहेत, केळी आहेत, सर्व आहेत. आणि या 4-5 गावातल्या पांगरा, गुंडेगाव, बाबुळगाव, तुप्पा, विष्णुपुरी हे सगळ्या शहरालगतच्या जमिनी आहेत. इथं 3 ते 4 कोटी रुपये मार्केट भाव आहे एकरचा. तर आमचे तेच निवेदन होतं की असं ऐकत नाही म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाच्या आदेशाची परत आम्ही शासनाला दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त बी त्यांनी मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले की फेरमूल्यांकन करा जालना ते नांदेड याच्यापर्यंत शेतकऱ्याचं. तर नांदेडसाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्ही जे मुद्दे उपस्थित केले होते त्या मुद्द्याबद्दल सविस्तर अहवाल शासनाला पाठवलेला आहे. आता तो अहवाल शासनाच्या निर्णयासाठी आहे. ते 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही त्याचं फॉलोअप घेऊन पूर्ण करणार आहोत. नाही जरी झालं तर जे एसडीओने पत्र काढले 8 तारखेला द्या नाहीत संमती, त्याच्या विरोधात आम्ही 7 तारखेला या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.